आपल्या आयुर्वेदिक औषधी असेल, जडीबुटी असेल, ह्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला जंगलामध्ये, पहाडामध्ये, पर्वतामध्ये ह्या त्या ठिकाणी सापडतात आणि त्याचं खऱ्या अर्थानं संरक्षण झालं पाहिजे, कारण की आज आयुर्वेदाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतो आणि याची डिमांडसुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि म्हणून याचं संरक्षण झालं पाहिजे. म्हणून ॲग्रिकल्चर विभाग असेल, आमचा फॉरेस्ट विभाग असेल, या सगळ्यांचं सहमत करून आम्ही जंगलामध्ये जे काही जंगलामध्ये येणारे आमचे मेडिसिनल प्लांट असतील ते वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि अनेक मेडिसिनल प्लांट आहेत ते ते शेतकरी आपल्या शेतामध्ये सुद्धा घेऊ शकतात. तर शेतकऱ्यांना सुद्धा आयुष मंत्रालयासोबत जोडण्याचे आमचे म्हणजे सुरुवातीलाही काम करत होतो, पण आणखी मोठ्या प्रमाणामध्ये बघा, आमचं NMPB नावाचं जे आमचं मेडिसिनल प्लांटच्या बाबतीमध्ये काम करणारं आयुष विभागामध्ये एक स्पेशल बोर्ड आहे. त्या माध्यमातून अनेक अशा काही संस्था आहेत की आम्ही जंगलामध्ये जाऊन अनेक नवीन नवीन मेडिसिनल प्लांट आहेत किंवा आपले जे जुने मेडिसिनल प्लांट आहेत जे आमच्या ग्रंथामध्ये सांगितलेले आहेत, त्याचं आम्ही त्या ठिकाणी जाऊन रिसर्च त्या ठिकाणी केल्या जातं, संशोधन केलं जातं आणि कुठे कोणती वनस्पती सापडते याच्यासुद्धा नोंदी ठेवल्या जातात. आणि ह्या वाढवण्यासाठी मी तुम्हाला अगोदर सांगितलं, जिथे फॉरेस्टमध्ये येत असतील तिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सोबत आणि जिथे आपल्या शेतामध्ये ह्या वनस्पती येतात त्या शेतकऱ्यांच्या सोबत मिळून वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण की आज आपण पाहतो की जगामध्ये जे आमचं आयुर्वेदाच्या संदर्भातलं जे रॉ मटेरियल आहे त्यातलं सगळ्यात चांगलं रॉ मटेरियल हे आपल्या भारत देशामध्ये, भारत देशाच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी दिसतं आणि जगभरातून याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या मागच्या 10 वर्षामध्ये 8 पटीपेक्षा जास्त एक्सपोर्टमध्ये मेडिसिनल प्लांटच्या आयुर्वेदाच्या 8 पटीपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. आणि हे सगळं वाढणारी ग्रोथ पाहून त्याचं संवर्धन, संरक्षण आणि त्याची वाढ करण्यासाठी सुद्धा आमचं मंत्रालय. माझी जेवढी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे कुठलाही प्रकल्प उभा करत असताना त्या प्रकल्पामध्ये जी काही आमची झाडं बाधित होतात किंवा तिच्यामध्ये येतात, एक तर त्याचं पुनर्जीवन केलं जातं किंवा मग जिथे जेवढी झाडं आपण तोडली असतील किमान त्याच्या 5 पट झाडं ही दुसऱ्या ठिकाणी रोपण करण्याचं सुद्धा आपल्या नियमामध्ये आहे. आता पूर्वी काय झालं मला माहिती नाही, पण नक्की माहिती आपल्याला अगोदर उल्लेख केला की आमचं जे NMPB board आहे त्या माध्यमातून आम्ही हर्बल गार्डन, त्या हर्बल गार्डनमध्ये जे आपले मेडिसिनल प्लांट आहेत, हर्बल प्लांट आहेत, त्याची लागवड आम्ही करतो. काही लोकांना लावायचे असतील किंवा फॉरेस्टला किंवा कुठेही वृक्षारोपण करण्यासाठी गरज पडत असेल तर तसे आमच्या नर्सऱ्यासुद्धा आम्ही आमच्या आयुष विभागाच्या माध्यमातून उभ्या केलेल्या आहेत. पुन्हा त्या वाढवण्याचे प्रयत्न आमचे सुरू आहेत की पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सर्वदूर सर्व लोकांना सहजपणानं हे जे आयुर्वेदाचं रॉ मटेरियल आहे, जडीबुटी वगैरे असेल, ती त्यांना मिळावी. ग्रामीण भागामध्ये या लोकांना चांगली आरोग्य सेवा देण्यासाठी डॉक्टरांची आवश्यकता आहे आणि आमचे जे आयुर्वेदाचे डॉक्टर आहेत ते बहुतांश ग्रामीण भागामध्ये, लहान शहरामध्ये जाऊनच लोकांना आरोग्य सेवा देण्याचं चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि म्हणून त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. तुम्ही बघत असाल, दरवर्षी आयुर्वेदाचे नवीन नवीन कॉलेज निघत आहेत आणि दरवर्षी त्यांच्या सीट जवळपास 95-99% सुद्धा सीट भरल्या जातात. म्हणजे याचा अर्थ त्या लोकांना त्यांचं भवितव्य आयुर्वेदाच्या मध्ये आरोग्य सेवा देण्यामध्ये चांगलं दिसतं. म्हणून आयुर्वेदामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल सुद्धा मोठ्या प्रमाणात जाहीर केलेला तो प्रकल्प आहे. आणि म्हणून हे बघा, आता तो कुठून जातो, कोणाचा विरोध आहे, कोणाचं समर्थन आहे, पण मी माझा अनुभव सांगतो. आपल्या देशातला सगळ्यात चांगला आणि मोठा एक्सप्रेस हायवे जो झाला, समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर, तो माझ्या मतदारसंघातून 87 किलोमीटर गेले आणि सुरुवातीला विरोधकांनी एवढ्या वावड्या उठवल्या की लोक भूमिहीन होतील, लोकांच्या जमिनी जातील, लोक तिथं विरोधक म्हणायचे आम्ही रक्त सांडू पण जमिनी देणार नाही. वेगवेगळे आंदोलनं झाली. आम्ही त्याचं समर्थन करत होतो आणि प्रत्यक्षात ज्यावेळेस रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली, शेतकऱ्यांनी अक्षरशः खरेद्या करून देण्यासाठी उड्या मारल्या. सगळ्यात पहिली खरेदी समृद्धी महामार्गाची शेतकऱ्याच्या जमिनी माझ्या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस आम्ही केलेली होती. बघा, सुरुवातीला कुठलाही प्रकल्प हाती घेतला त्याला काही लोकांचा विरोध असतोच, पण प्रकल्प हा काही केवळ लोकांचं नुकसानामध्ये असताना आम्ही संबंधित विभागाला त्या आमचे मेडिसिनल प्लॅन जर त्या ठिकाणी असतील आणि तिथून जर त्या तो शक्ती मार्ग, शक्तिपीठ मार्ग जर जाणार असेल तर त्याचं वेगळ्या ठिकाणी प्रत्यारोपण जर करता येत असेल तर आम्ही प्रत्यारोपण करून घेऊ किंवा त्याच प्रजातीची वृक्ष पुन्हा दुसऱ्या ठिकाणी 5 पटीनं त्याच्यापेक्षा जास्त पटीनं लावण्याचा आम्ही आग्रह धरू आणि तो नियमाप्रमाणे आम्ही लावून घेऊ. धन्यवाद.